माननीय अध्यक्ष महोदय, काल गिरणी कामगारांचं एक आंदोलन मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये झालं आणि त्या आझाद मैदानाला जे आंदोलन झालं त्याला भेट देण्याचे आदेश मला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहनिर्माण मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिले होते.
पुढे गेलो आपण. नारायण भाऊ परत येतो.
आणि तिथं गेल्यानंतर जे शिष्टमंडळ होतं त्यांनी बैठकीची मागणी केली होती आणि आज 4:30 वाजता आपल्या विधान भवनामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचं आयोजन झालं होतं. सगळ्या संघटनांचे प्रतिनिधी त्या बैठकीला उपस्थित होते आणि गिरणी कामगारांना घरं देण्यासाठी राजकारण करण्यापेक्षा महायुतीचं सरकार हे किती पुढे गेलेलं आहे, किती अग्रेसर आहे हे देखील संघटनांच्या लक्षात आलं. संघटनांच्या मनामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. गिरणी कामगारांना सेलूमधील घरं जी देण्याचा निर्णय शासनाच्या वतीने घेण्यात आलाय, तिथं ती घरं घेण्याची सक्ती शासनाने केली अशा पद्धतीचा गैरसमज पसरवण्यात आला होता. तर तिथं जे ऐच्छिक आहेत त्यांनीच तिथं घरं घ्यावी अशा पद्धतीचा शासनाचा निर्णय आहे. आणि जो 2024ला तिथं जर घर घेतलं नाही तर गिरणी कामगाराचा क्लेम हा रद्द समजावा अशा पद्धतीचा एका GR मध्ये 17 नंबरचा जो ॲटम टाकलेला होता तो देखील रद्द करण्याचा निर्णय आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या बैठकीमध्ये घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गिरणी कामगारांना आनंद वाटेल, त्यांच्या कुटुंबांना आनंद वाटेल अशा पद्धतीचा निर्णय आज बैठकीमध्ये झाला. तो म्हणजे मुंबई आणि मुंबईच्या लगत ज्या ज्या ठिकाणी जागा आहेत तिथं गिरणी कामगारांना घरं देण्याचा निर्णय आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जिथे SRA चे प्रकल्प चालू आहेत मुंबईमध्ये, त्या SRAच्या प्रकल्पामध्ये देखील काही कोटा हा गिरणी कामगारांसाठी ठेवावा हा देखील निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालाय. आणि शेवटचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालाय की जी गिरणी कामगारांची एक मागणी आहे मिठागराच्या संदर्भातली, तो देखील प्रस्ताव सकारात्मक शासनाकडनं केंद्र शासनाला पाठवण्याचा आज निर्णय झालाय. त्याच्यामुळं काही लोकांनी गिरणी कामगारांच्या आंदोलनामध्ये जाऊन राजकारण करण्याचा प्रयत्न केला, परंतु महायुतीच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आज गिरणी कामगारांना न्याय देण्याची भूमिका बैठकीमध्ये घेतलेली आहे. आणि म्हणून आपल्या सदनाच्या मार्फत, आपल्या मार्फत महाराष्ट्रातल्या तमाम गिरणी कामगारांना आजच्या बैठकीचा निर्णय कळावा म्हणून या ठिकाणी मी निवेदन केलेलं आहे.
अर्धा तास चर्चा उद्या झाल्यावर तुम्हाला संधी.